नमस्कार मंडळी, आज डे ट्वेंटी टू आहे. ठीक आहे, आपण जी सिरीज चालू केली आहे त्याबद्दल पुन्हा काही सांगण्याची गरज नाही आहे, पण अगोदरचे व्हिडिओज I hope तुम्ही पाहिले असतील. व्हिडिओ जर आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आणि गरजूंपर्यंत नक्की व्हिडिओ पोचवा. बघा, ज्याही वेळेस स्पेलिंगमध्ये जर जी आणि आर आला तर याला म्हणायचं ग्र, ग्र. ठीक आहे, जी आर सोबत आला याला म्हणायचं ग्र. बाकी मी तुम्हाला शिकवलंच आहे. बघा काय, ग्र ॲब ग्रॅब, ग्र ॲड ग्रॅड, ग्र एड ग्रेड, ग्र एन ग्रेन, ग्र एप ग्रेप, ग्र आफ ग्राफ, ग्र आस ग्रास. ठीक आहे, रिवाईज करू. बघा, ग्र ॲब ग्रॅब, ग्र ॲड ग्रॅड, ग्र एड ग्रेड, ग्र एन ग्रेन, ग्र एप ग्रेप, ग्र आफ ग्राफ आणि ग्र आस grass. Grab, grad, grade, grain, grape, graph आणि ग्रास. ओके, राहील लक्षात? ठीक आहे, नेक्स्ट बघू. ग्र एव ग्रेव, ग्र एव ग्रेव, ग्र ए ग्रे, ग्र ईट ग्रीट, ग्र इन ग्रीन, ग्र उ ग्रू, ग्र इल ग्रिल. इथे एक लक्षात ठेवा, इथे काही लोक ग्रीव असं पण म्हणतात. ओके, ग्रिल, ग्र इन ग्रीन, ग्र आम ग्राम. ठीक आहे, ग्र ॲम ग्रॅम किंवा ग्र आम ग्राम. ठीक आहे, बऱ्याच वेळेस ॲसेंट वेगवेगळा निघू शकतो. ग्र एवी ग्रेव्ही, ग्र एवी ग्रेव्ही, ग्र अँट ग्रँट आणि ग्र आंट ग्रांट. ओके, ग्र ओ ग्रो. पुन्हा एकदा रिवाईज करू. ग्र एव ग्रेव, ग्र ए ग्रे, ग्र ईट ग्रेट, ग्र इन ग्रीन, ग्र उ ग्रू किंवा ग्रू, ग्र इल ग्रिल, ग्र इन ग्रीन, ग्र आम ग्राम किंवा ग्र ॲम ग्रॅम, ग्र एवी ग्रेव्ही, ग्र आंट ग्रांट, ग्र ओ ग्रो. ओके, जेव्हाही स्पेलिंगमध्ये एफ आणि एल, एफ आणि एल सोबत आला, याला म्हणायचं फ्ल. का म्हणायचं? फ्ल. मग बघा, फ्ल ॲग फ्लॅग, फ्ल ईप फ्लिप, फ्ल ॲप फ्लॅप, फ्ल ऑक फ्लॉक, फ्ल ॲश फ्लॅश, फ्ल ॲट फ्लॅट, फ्ल इया फ्लिया फ्लिया, फ्ल ई फ्ली, फ्ल उ फ्लू किंवा फ्ल्यू, फ्ल इप फ्लिप. ठीक आहे. फ्ल ॲग फ्लॅग, फ्ल इप फ्लिप, फ्ल ॲप फ्लॅप, फ्ल ऑक फ्लॉक, फ्ल ॲश फ्लॅश, फ्ल ॲट फ्लॅट, फ्ल इया फ्लिया, फ्ल ई फ्ली, फ्ल उ फ्लू, फ्ल if flip. Okay. बघा, फ्ल और फ्लोर, फ्ल और फ्लोर, फ्ल ऑफ फ्लॉप, फ्ल उ फ्लू, फ्ल एम फ्लेम आणि हा आहे फ्लाय, साईट वर्ड. फ्ल अड फ्लड, फ्ल उट फ्लूट, फ्ल ऑवर फ्लॉवर, फ्ल ॲम इन गो फ्लॅमिंगो. फ्लॅमिंगो पूर्ण शब्द काय होईल? फ्लॅमिंगो किंवा काही लोक फ्लेमिंगो असं म्हणतात. फ्ल एश फ्रेश. हां, एक लक्षात ठेवा, तुम्ही फ्लॅमिंगो म्हटलं तरी लोकांना समजणार आहे, फ्लेमिंगो म्हटलं तरी लोकांना समजणार आहे. तर एकदम बारीक बारीक जे काही रूल्स असतील तर मला वाटतं ते थोडं सध्यापुरते बाजूला ठेवलेलंच बरं. ठीक आहे, मग लक्ष द्या. Floor, flop, flew, flame, fly, flood, flute, flower, flamingo आणि फ्लेश. चला आजचे सेंटेन्स वाचायचे. The grad got a great grade. हे जे वाक्य थोडे ऑड आहेत, ठीक आहे, यांचा काही अर्थ होत असेल तो नंतर बघूया. फक्त हे आपले जे शब्द आहेत यात आलेले ते वाचता यावे आणि त्याची रिव्हिजन व्हावी या उद्देशाने हे सेंटेन्सेस बनवलेले आहेत. ठीक आहे. The grad got a great grade. ठीक आहे. The grape fell on the grass. मग काय शब्द आला आपले? Grad, got, great, grade, grape आणि ग्रास.
ठीक आहे, आजसाठी एवढंच.